नमस्ते.
नमस्ते.
बरं, नाव काय तुमचं?
बरं. सविता दत्तात्रय कदम.
कुठून आले तुम्ही?
Hadgaon medical college, Masur road.
okay. अ, काय त्रास होता तुम्हाला मायग्रेन?
सर, मग मला हे कंबर आहे ना, तिथं मी पाच सहा वेळेस पडलेली, कमरामध्ये दुखतं आणि हे दोन्ही गुडघे आहे ना, ते गुडघ्यांना खाली सूज येते.
काय काय होतं? हां. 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 ओके.
तर आणि नाही हातपायांचं नाही, पण मग दोन्ही गुडघ्यांना सूज यायची आणि कंबर.
हां. हां.
तर कमरेत वाकून देत नव्हतं आणि जड उचलून पण देत नव्हतं.
हां.
आज दोन हजार आठमध्ये मी पडलेली.
कधीपासून आहे असं? मग डॉक्टर दाखवला नाही का कधी मग?
हो, दाखवलं होतं ना, पण मग तेवढ्या पुरतं गोळ्या औषधं खाल्ली की फरक पडायचा.
मग? हां. किती डॉक्टरांना दाखवलं असतं?
दोन डॉक्टरांना दाखवलं होतं.
काही फरक?
हा, पडला होता थोडा, पण मग मी मांडी घातली का मला जास्त त्रास होतो आणि दोन्ही पायावर बसले का जास्त त्रास होतो.
हां. ओके. ठीक आहे. आता हे होतं का परत परत ते सांगतो. तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात वरती खाली सरक डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातले जे गादे असतात जसं जसे बाहेर आल्या तिथून रक्तपुरवठा खुबे, मांडी, गुडघे, पोटी, टाचेला होतो. आता जेव्हा म्हणजे जागेवर जातील बाहेर आलेल्या गाद्यामध्ये तेव्हा ते क्लिअर. पण एक दोन दिवसात ते शक्य नाही, आठ दहा दिवसाची ट्रीटमेंट. एकदा त्या प्रोसेस पूर्ण झाल्या, सगळ्यात माझं प्रोसेस कव्हर करून पण नियमात राहणं गरजेचं. मला आयुष्यभर मांडी घालणं गुडघ्यापासून चालणार नाही, कारण की झीज खूप झाली. दुसरं, पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाजून वजन उचलायचं नाही, गुडघ्यापासून जास्त काम करायचं नाही, शेतीकाम जास्त नाही करणार, आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल असं काही खायचं नाही. जेवण करताना पाणी जास्त प्यायचं नाही. जेवण झालं फक्त एक घोट पाणी पिऊ शकता. जेवणानंतर पाऊण तासांनी पाणी प्यायचं, कारण की पोटामध्ये अन्न सडतंय, त्याच्यामुळे आमवात होतं आणि हे अंगाला सूज आली सगळी. या गोष्टी लक्षात ठेवा. हे सगळं रेकॉर्डिंग करून देतोय आमच्या चॅनलवर टाकतो, नंतर बघून घ्यायचं. हां.
चालेल. जेवण झाले हो?
नाही नाही.
तेव्हाच पाणी प्यायचं.
हां.
ती बीपीची गोळी मी आणली तुम्हाला दाखवायला.
हो. ढिला सोडा.
वडील क- कालच म्हणतो तुला कसं वाटतं म्हणे.
ठीक.
नाव सविताचं.
नंतर म्हणा.
हा गुडघा लचकतोच सर चालायला गेला का?
हां, कानं झोपा जागेल. फिरा इकडं, या काना. रिलॅक्स. फिरा जागे तिकडं, फिरा तिकडं.